नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय एप्रिल महिन्यात आता सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी एप्रिल महिन्यात कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात, यांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि खरंच अनुकूल परिस्थितीमध्ये आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होणार काय, या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. जर याच्यासाठी अनुकूल परिस्थितींचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे, इथून याच्यामध्ये आपल्याला मंदीपेक्षा संधीची त्या ठिकाणी शक्यता जास्त दिसत आहे. दुसरीकडे देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत निच्चांकी स्तरावरती आहे. देशामध्ये सोयाबीनची विक्री जी सध्या दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे, ही विक्री एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत सत्तर ते ऐंशी हजार क्विंटलच्याही खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळू शकतो. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय ब्रा बाजारामध्ये ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबद्दलचा जो नवीन अंदाज आलाय की ज्यामध्ये सांगितलंय की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन चौदाशे एकोणसत्तर लाख टनांपर्यंत खाली राहील. यामुळे जागतिक सोयाबीन बाजारभाव सुधारण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. या झाल्या अनुकूल घडामोडी. प्रतिकूल घडामोडींचा विचार केला तर एप्रिल महिन्यात देशामध्ये मोहरीची आवक प्रचंड वाढणार आहे. एप्रिल महिन्यात निवडणुका असल्या कारणास्तव आपल्याला खाद्यतेल आयातीचा लोंढा येतानाच दिसणार आहे. आणि शिवाय ब्राझीलमधील जरी उत्पादन घटलं तरी आपल्याला अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे येथील उत्पादन वाढलेले दिसत आहे. यामुळे जिकडं आपल्याला प्लस काही गोष्टी आहेत तशा मायनस गोष्टी आहेत. एवढं खरं की खालच्या स्तरावरून देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार. या सुधारणेमध्ये बाजारभाव एप्रिल महिन्यात अपवादात्मक परिस्थितीत चार हजार आठशे पर्यंत पोहोचणार, पण पाच हजार पार जाण्याची काही शक्यता दिसत नाही. आणि पाच हजाराचा भाव पाहिजे असेल तर तुम्हाला पंधरा मे नंतर पेरणीच्या जवळजवळ मिळू शकतो, तोपर्यंत मिळण्याची सध्या शक्यता इथं दिसत नाही. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना माझा सल्ला आहे की चार हजार सहाशेच्या वर भाव मिळाला की इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा. शे दोनशेची तेजी त्यानंतर आली की तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.